आणि भाजपचे आमदार विष्णू सावरा आहेत. विष्णूजी, या ठिकाणी भाजपचा पुन्हा एकदा मोठा विजय झालेला बघायला मिळतोय, कसं पाहता या विजयाकडे?
अतिशय ज्या पद्धतीने आमच्या कार्यकर्त्यांनी काम केलं, ज्या पद्धतीने आम्हाला RPI, श्रमजीवी संघटना, कोकण विकास परिषद यांनी मदत केली आहे, त्याप्रमाणे आम्हाला थोडा कॉन्फिडन्स होता की आम्ही नक्की विजय करणार. पण मधल्या काळामध्ये शिवसेनेने ज्या पद्धतीने एक वेगळं नाटक असं केलं ते आम्हाला काय पसंत नाही, त्याच्याबद्दल आमची नाराजी मात्र राहिलेली आहे. परंतु अतिशय चांगल्या प्रकारे कार्यकर्त्यांनी मेहनत केली आणि हा परंपरेने आमचाच मतदारसंघ होता. वनगासाहेबांच्या अचानक निधनामुळं त्यांनी जी काही काम केलेलं आहे, या विकासाची कामं केलेली आहे, पालघर जिल्ह्यामध्ये असेल, ठाणे जिल्ह्यामध्ये असेल, तर त्याचाही एक पोचपावती आम्हाला जनतेकडून मिळाली.
पण सीएमनी सामदाम दंडभेद चा वापर या निवडणुकीमध्ये केलाय असं म्हणणं सध्या विरोधकांचं आहे, काय सांगाल?
असा आहे तो चुकीचा अर्थ काढला गेला. साम दाम दंडभेद हे सगळेच करतात, की आम्हीच करतो असं थोडं आहे. त्यामुळे तो त्याचा अर्थ चुकीचा लावला गेला, एवढंच त्याचं माझं म्हणणं आहे. त्याचं
राजकारणामध्ये अनेकदा मित्रपक्ष जे आहेत ते एकमेकांशी भांडताना दिसून आलेले आहेत. याही निवडणुकीमध्ये अगदी हमरी तुमरीपर्यंतची ही भांडणं आलेली आहेत, क्लिप दाखवेपर्यंतची जी आहे ती गोष्ट समोर आली.
लोकशाहीमध्ये शक्यतो अशी भांडणं होता कामा नये. ज्या पद्धतीने आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून ज्या वेळेला इथं पालघरचे आमदार कृष्णा घोडा वारले, त्यांच्या मुलाला तिकीट मिळालं, आम्ही आमचा उमेदवार उभा केला नाही, भारतीय जनता पार्टी त्यांना पूर्ण पाठिंबा दिला. मुंबईमधले बाळा सावंत नावाचे आमदार होते, ते वारल्यानंतर त्यांच्या शिवसेनेने त्यांच्या मिसेसला दिलं, तिथे आम्ही आमचा उमेदवार उभा केला नाही. आमची अपेक्षा होती की या ठिकाणी आमचे जे खासदार आणि वर्षानुवर्ष भारतीय जनता पार्टीचं काम करतो, त्यांच्या मुलाला किंवा त्याच्या कुटुंबातल्या कोणालाही तिकीट आम्ही देणारच होतो. आमचा कुठलाही फायनल निर्णय झालेला नाही याच्याबद्दल. पण असं असताना अगोदरच आमच्या त्यांच्या कुटुंबांना पळवलं गेलं, हे काय योग्य नाही आहे, लोकशाहीच्या दृष्टीने बरोबर नाही.
एक शेवटचा प्रश्न विचारते, एका रात्रीत 82,000 मतं वाढली, शिवाय EVM घोटाळा मोठ्या प्रमाणात आला असा देखील शिवसेनेनं आरोप केला तुमच्यावर.
नाही, अजिबात नाही. त्याला अर्थात मी उत्तर देण्याचं काही कारण नाही. कुठल्याही ते त्याची चौकशी होईल, असं काय झालं असेल तर चौकशी होईल. पण एका रात्रीमध्ये 80,000 मतं वाढली, काही कॅल्क्युलेशनमध्ये काहीतरी घोटाळा होऊ शकतो, त्यामुळे असं झालेलं आहे. पण त्यामुळे नाही ना, घोटाळा नाही आहे, घोटाळा झालेलाच नाही.
घोटाळा झाला असं म्हणणं आहे.
जे काय मतदान झालेलं आहे ते मतदान पूर्णपणे पेटीमध्ये बंद आहे आणि त्यामुळे तेच आता उघड झालं.
बरोबर, घोटाळा होऊ शकतो, मात्र असा कुठला घोटाळा या निवडणुकीमध्ये झालेला नाहीये असं दुहेरी उत्तर जे आहे ते या ठिकाणी विष्णू सावरा यांनी व्यक्त केलेलं आहे. Camera person Ganesh Vaidehi Kanekar, Saam TV news, Palghar.